बाबा, तुम्ही मला या दिवाळीला गाडी घेऊन द्याल ना? मागच्या वेळी म्हणले होते ना तुम्ही का या वर्षीचे पीक झाल्यानंतर तुला गाडी घेऊन देतो म्हणून.
हो बाळा, घेऊन देतो. यावेळेस आपल्या वावरात भरपूर पीक होणार आहे. मी सावकारकडून कर्ज काढून दुसरा वावर ठेक्यानं केला आहे. तू चिंता करू नको, तुला गाडी घेऊन देते मी.
बाबा, मले या दिवाळीला गाडी पाहिजे.
हो नाना भाऊ, याच्या हातामध्ये एंड्रेलचा डब्बा दिसत आहे. आवाज दिला, आवाज नाही ऐकायला गेला. चालला कुठे या? जाऊन पाहतो का करताय.
हे परमेश्वरा, माझी काय चुकी आहे? आम्ही शेतकरी कर्जबाजारी होऊन या निसर्गाच्या भरोश्यावर शेत पिकवतो. काय चुकते आमचं? ऐकत आहे ना तू? हे परमेश्वरा, माझ्याकडे आता एकच पर्याय उरला.
त्या वावरात ये लवकर. हे रामभाऊन तर एंड्रेलच्या डब्याचं झाकणच खुल्लं वाटते. हो नाना भाऊ, हो नाना भाऊ, हो नाना भाऊ, का खाऊन राहिला का तू? पागल झाला का? मग असे मूर्खाची काम काऊन करून राहिला तू?
का करू रम्या, पाहून राहिला ना तू, मग सोयाबीन पूर्ण खराब झालं. मी यंदा हे वावर सावकाराकडून कर्ज काढून यंदा ठेक्यानं केलं. काय ह्या रोग आला, त्या रोगानं सोयाबीन गेलं, त्यातल्या त्यात या पाण्यानंच कहर केला, संपूर्ण सोयाबीन वावर खराब झालं. काय दशा आहे.
नाना भाऊ उठा, उठा तुम्ही उठा. हे आपल्या सर्व शेतकऱ्याच्या नशिबातच आहे. आपण शेतकरी असंच जगतो, आपण जगाचा विचार करतो, पण आपला विचार कोणीच करत नाही.
बँकेचं कर्ज वेगळं, सावकाराचं कर्ज वेगळं, आता कसं करू मी? या सर्वांचं कर्ज कसं फेडू? माझ्याकडे हाच एक पर्याय राहिला होता.
नाना भाऊ मूर्ख झाले का तुम्ही? असं केल्यानं का भेटन? तुमचा पोरगा आहे, परिवार आहे, त्यांचं का होईल याचा विचार केला का तुम्ही?
काय करू रम्या, मी काय करू? विचार सर्वच येते. मी माझ्या पोराले साधी गाडी घेऊन देऊ शकलो नाही. मी कसा बाप मी?
नाना भाऊ एक लक्षात ठेवा, वरचा देणारा आहे, आपल्याला फक्त लढायचं आहे. आज परिस्थिती खराब आहे, उद्या चालून आपली परिस्थिती चांगली होणार.
काय झालं का रमेश भाऊ? बाबा आमच्या वावरात काय झालं?
आला आला कार्त्या तू?
काऊन काय झालं बाबा, रडत काऊन आहे?
कार्त्या, नाना भाऊन एंड्रेलचा डब्बा हातात घेतला होता, पेनारच होता, बरं झालं मी आलो होतो. कार्त्या पाय तुझ्या वावराची दशा कशी आहे, पुरं सोयाबीन पिवळं आलं. आ? आणि बाबानं सावकाराकडून कर्ज काढलं आणि बँकेकडूनही कर्ज घेऊन आहे, आणि त्यात तू गाडी घेऊन मागत आहे. त्यामुळं बाबा हे एंड्रेलचं हे पेण्याचा प्रयत्न करत होते. समजत नाही का तुला?
बाबा तुम्ही एवढं टेन्शन मध्ये होते, आम्हाला पहिलं सांगितलं काऊन नाही? वाटल्यास नाही पाहिजे मला गाडी वाडी, मी पैदलच जाणार कॉलेजला आणि तुमच्याबरोबर कामाला पण येणार कॉलेजच्या टाइम काढून. पण असा विचार तुम्ही दुबारा कधी करू नका बाबा. चला बाबा आता घरी चला, घरी पाहू आपण, टेन्शन नको घ्या जास्त.
नाना भाऊ चल घरी चल.
अरे नाना भाऊ, घरी गेल तर तुम्ही घरी नाही दिसले. तारीख लक्षात करायला आलो मी. 2 दिवसानं आपले व्याजाचे पैसे द्यायचे आहे ना. नाना भाऊ, हो नाना भाऊ, काय झालं?
नाना भाऊ.
ठीक आता.
काय झालं?
भाऊ, तुमचे 2 दिवसांना पैसे मिळून जाणार. हे नाना भाऊची तब्येत खराब होती, त्यांनाच आम्ही घरी घेऊन जात होतो.
नाना भाऊ, तेवढं टेन्शन नको घ्या तुम्ही. आपला दवाखाना वगैरे करून घ्या. फक्त मी तारीख द्या लक्षात करायसाठी आलतो तुमची. 2 दिवसानं माझी तारीख येणार आहे. हं? आपला दवाखाना वगैरे करून घ्या तुम्ही. येतो नाना भाऊ, सांभाळून न्या तो.
बाबा, तुम्ही टेन्शन नको घ्या. उद्यापासून मी कॉलेजला पण जाईन आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्याबरोबर काम पण करेन. तुम्ही टेन्शन नको घ्या. चला. आणि त्या सावकाराचे पैसे आपण देऊन टाकू, मदत करू.
आज आपण एका अशा क्षणी झुकलेल्या शेतकऱ्याचा विचार पाहिला, ज्याच्या पिकाचे नुकसान झाले. कर्जाच्या बुडाखाली तो दबला. पण लक्षात ठेवा, वेदना असली तरीही मार्ग बदलता येतो. आत्महत्या हा अंतिम उत्तर नाही. तो अनेक प्रश्न सोडवत नाही, उलट अनेक जीव जखमी करतो. मित्र, परिवार, समाजसेवी संस्था, स्थानिक शेतकरी संघटना यांच्याशी बोला. या सर्वांमुळे आशा पुन्हा सापडू शकते. जीवन अमूल्य आहे.